नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शेतकरी कर्जमाफीबद्दल अजितदादांचे सूचक वक्तव्य. योग्य वेळी शेतकरी कर्जमाफी करण्याचे केले सुतोवाच. जिल्ह्यासाठी पाठविलेला निधी अखर्चित राहणे चिंतेचे. परत गेलेल्या निधीवरून अजितदादांनी अधिकाऱ्यांना खडसावले. अकोला राष्ट्रवादी मय झाल्याची पोस्ट व्हायरल. अजितदादांनी सोशल मीडियावर टाकले महानगरचे फोटो. दादांच्या ताफ्यातील गाडींचा अँब्युलन्स सोबत अपघात. अपघातानंतर ती अँब्युलन्स ठेवल्या गेली लपून. वादळी वाऱ्यासह पावसाच्या आगमनाने जनजीवन विस्कळीत. शहराबरोबर ग्रामीण भागात झाले मोठे नुकसान. आता सविस्तर बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असे कुठेही म्हटले नाही. राज्यातील शेतकऱ्यांना राज्याची आर्थिक स्थिती आणि योग्य वेळ याचा जेव्हा संयोग होईल त्यावेळी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे ठोस आश्वासन आज राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. अकोल्यात पत्रकार परिषदेत त्यांनी हे आश्वासन दिले. राज्यातील महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे घोषित केले होते. निवडणुकीचे आश्वासन अद्याप महायुती सरकारने पाळले नाही. त्यावरून अनेकदा विरोधक महायुती सरकारला लक्ष्य करतात. आज या विषयांवर राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठे भाष्य करत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. अजितदादांच्या हातात राज्याच्या तिजोरीचा चाब्या आहेत, त्यामुळे यांनी या विषयावर सूचक वक्तव्य केले.
बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे कर्जमाफीसाठी.
कर्जमाफीसाठी राजू शेट्टींनी म्हटलं की जिथे जिथे मंत्री दिसतील त्यांना तुडवा.
हो.
राजू शेट्टी म्हणले तिथे सभेला बच्चू कडूंच्या, जिथे उपोषण चालू आहे अमरावती मोजरीला.
हो.
हो.
आपल्याकडं हातात कायदा कुणाला घेता येत नाही. संविधानाने हे राज्य आणि हा देश चालतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला दिलंय, जी घटना दिली, त्या सगळ्याचा आदर करून जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत देश चालतो. असं तुडवा, मारा, ठोका असं नाही चालत. ही लोकशाही नाही आहे, ही हुकुमशाही नाही आहे, ही लोक नाही. त्याच्या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग निघू शकतात ना. या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीच असं सरकार कधीच म्हणलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल.
शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या बियाणे विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करा असा आदेशच आज उपमुख्यमंत्र्यांनी दिला. यावेळी त्यांनी राज्यात कुठल्याही प्रकारे बियाणे खत विक्री करताना शेतकऱ्यांचा छळ झाला तर संबंधितांवर गुन्हे दाखल करा असा आदेश दिला. बियाणे आणि खतांची लिंकिंग करत शेतकऱ्यांची लूट होणार नाही याची दक्षता कृषी विभागाने घेण्याचा आदेश त्यांनी दिला.
जर तुम्ही खत तयार करणारे किंवा बियाणे तयार करणाऱ्या कंपन्या असल्या, तुमच्याकडनंच बियाणं येत असताना खत विक्रेत्याला, बियाणं विक्रेत्याला जर तिथं हे आमचं बियाणं घेतलं तरच आम्ही तुम्हाला ते बियाणं देऊ, हे खत घेतलं तरच आम्ही तुम्हाला ते खत देऊ, असं जर लिंकिंग करत असतील तर ऐका ना साहेब, आता प्रश्न विचार उत्तर देऊ ना. तर ते लिंकिंग करत असलं तर ती गोष्ट त्या खत विक्रेत्यांनी किंवा बियाणं विक्रेता दुकानदारांनी कलेक्टरला ताबडतोब करायची. खरीपाचा आढावा घेत असताना हा मुद्दा काहींनी उपस्थित केलेला होता आणि कलेक्टरनी त्या खत कारखान्यावर किंवा त्या मालकावर ऍक्शन घ्यायची, FIR दाखल करायची. जर ते म्हणजे आमच्या बळीराजाला तो दुकानदार तसं करायला भाग पाडत असेल की तुम्हाला आम्ही हे खत देतो, तुम्ही ते खत घेतलं तर त्याच्याही बद्दल त्या दुकानदाराचा परवाना रद्द करण्याचा आणि त्याच्यावर पण कारवाई करण्याच्या बद्दलच सक्त सूचना कृषी विभागाला खरीप पूर्व हंगाम बैठकीमध्ये सरकारनी आम्ही लोकांनी दिलेले आहे.
राज्यात मद्यावर वाढलेला कर, लाडकी बहीण योजना, महिला व बालविकासच्या पिंक रिक्षा यावर अजितदादांनी अतिशय सडेतोड उत्तर आज पत्रकार परिषदेत दिले. इतक्यावरच अजितदादा थांबले नाही तर त्यांनी जिल्हा नियोजनाचा निधी परत गेल्याबद्दल तीव्र शब्दात निषेध नोंदविला. पुढील वर्षात संपूर्ण निधी खर्च करण्याचे उद्दिष्ट जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना दिले. राज्यात मद्यावर वाढलेल्या करामुळे मद्यपींनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. राज्यातील महायुती सरकारवर मद्यपी नाराज आहे. या विषयांवर राज्याच्या तिजोरीच्या चाब्या हातात असलेल्या अजितदादांनी अतिशय मिश्किल शब्दात यावर भाष्य करत सरकारचा निर्णय योग्य ठरविला. पाहूया मद्यपींबद्दल अजितदादा नेमके काय म्हणाले.
कारण
भाव वाढले, भाव वाढले, भाव.
नाही, त्याच्यामध्ये घेणारा भाव वाढू नाही तर कमी घेतच असतो.
पुढील टप्प्यात नक्कीच अकोल्यातील भगिनींना पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्याची ग्वाही अजितदादांनी आज दिली. अकोल्यात महिला व बालकल्याण विभागाच्या मार्फत पिंक रिक्षा उपलब्ध करण्याची तपासणी करत ते उपलब्ध होतील असे अजितदादा म्हणाले.
ठीक रिक्षा हा भेटेल ना? नाही नाही, पहिल्या टप्प्यामध्ये अकोला नाही आला का त्याच्यात? अमरावती आहे मला. मोठी, ऐका ना, मोठी शहरं घेतलेली आहे जिचा पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कारण त्या रिक्षा देत असताना इतर पण बांधवांच्या ऑटो रिक्षा चालवणाऱ्यांच्या व्यवसायावर कुठलीही अडचण येऊ नये. शेवटी योजना आणत असताना कुणाला लाभ द्यायचा आणि कुणाला त्या योजनेच्यामुळं त्रास होईल असं करायचं, असं कुठलंच लोकाभिमुख सरकार करत नाही. त्याच्यामुळं आत्ता घेतलेल्या वेगवेगळ्या शहरांचा अनुभव लक्षामध्ये घेता पुढं पुढं आम्ही तो योजना कशी वाढवायची ते ठरवू.
राज्य सरकार जिल्ह्याच्या विकासासाठी निधी देते आणि तो निधी खर्च न होऊ देता वापस जातो हे योग्य नाही, अशा स्पष्ट शब्दात अधिकाऱ्यांना जिल्हा नियोजनासाठी आलेला निधी अखर्चित कसा राहिला असा प्रश्न अजितदादांनी उपस्थित केला. या वर्षीचा निधी अखर्चित राहणार नाही याची दक्षता घेण्याचा आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिला.
साधारण यंदाच्या वर्षी जो काही DPDCच्या निमित्तानं निधी दिलेला आहे त्या निधीच्या बद्दलची पुढची काय कारवाई केली, कारण गेल्या वेळेस जो आपण निधी दिलेला होता ते जिल्हा वार्षिक योजनेला 300 कोटी रुपये दिलेला होता 24-25ला, परंतु दुर्दैवाने 270 कोटी रुपये खर्च झाला. पूर्ण काही खर्च करू शकले नाही, 90%च खर्च झाला. वास्तविक असं होणं चुकीचं आहे. त्याच्यामध्ये दिलेले पैसे सगळे वेळेमध्ये खर्च झाले तर त्याचा जिल्ह्याला आणि जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तालुक्याला आणि शहरांना सगळ्यांनाच फायदा होतो, पण त्याच्यात निश्चितपणे काहींच्या चुका झालेल्या दिसत आहेत. काहीतरी समन्वयाचा अभाव तिथं झालेला दिसतोय. पण आता यंदाच्या वर्षी ते दिलेला निधी याचा तरी नियोजन कुठल्याही परिस्थितीत हे 25-26 वेळेमध्ये त्यांनी निधी खर्च केला गेला पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना मी आज प्रशासनाला इथं अकोला परिसरामध्ये दिलेल्या आहेत.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे जंगी स्वागत आज महानगर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे करण्यात आले. रामद्वार समोर अतिशय सुनियोजित आयोजन महानगर अध्यक्ष विजय देशमुख यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी एकच वादा अजितदादा, लाडक्या बहिणींचे दादा अजितदादा अशा घोषणांनी परिसर दुमदुमला.
लाडक्या बहिणींचे दादा अजितदादा एकच वादा, अजितदादा अशा घोषणा देत आज राष्ट्रवादी महानगरच्या वतीने अजितदादा पवार यांचे जंगी स्वागत करण्यात आले. लाडक्या बहिणींना देण्यात आलेला सन्मान निधी हा प्रत्येक महिलेच्या जीवनात मोठा बदल करत असून अजितदादांमुळे आमच्या जीवनात बदल झाल्याची भावना अनेक बहिणींनी आज अकोल्यात बोलून दाखवली. उपमुख्यमंत्री अजितदादांनी थेट महिलांचे अभिवादन स्वीकारले. उपमुख्यमंत्री अजितदादांचे राष्ट्रवादी काँग्रेस महानगर अध्यक्ष विजय देशमुख यांनी पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी RRC नेटवर्कचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख, क्रिश विजय देशमुख यांनी देखील अजितदादांचे मनोभावे स्वागत केले. यावेळी उपस्थित मंत्री इंद्रनील नाईक, प्रदेश सरचिटणीस आमदार संजय खोडके यांचेही स्वागत करण्यात आले. युवक तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यू क्लॉथ समोरच्या राष्ट्रवादी महानगर कार्यालयात आज दुपारी अजितदादांचे आगमन झाले. ढोल ताशांचा गजर करण्यात आला. शहर युवक अध्यक्ष अजय मते, गौतम गवई, माजी नगरसेवक अजय रामटेके, दिलीप देशमुख, संतोष डाबेराव, मनोज गायकवाड, फैयाज खान, नितीन झापर्डे, अब्दुल रहीम पेंटर, अफजर कुरेशी, नकीम खान, बुढन गाडेकर, याकूब पहलवान, संतोष डाबेराव, शेख रफीक, अशोक परळीकर, सुधीर कहाकर, महिला अध्यक्ष सुषमाताई निचळ, मंदाताई देशमुख, राजेश नेरकर, मुन्ना ठाकूर, अब्दुल नईम, रवी गीते, नितीन क्षीरसागर, मोहम्मद फिरोज, अविनाश इंगडे, मंगेश इंगडे, यश सावल, अजय कांबळे, सोनू पठाण, मुस्ताक भाई, प्रकाश खंडारे, मंगेश चोपडे, ताज नौरंगाबादी, गजानन मुरुमकार आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी वंदना परडकर, अंकिता गुजर, वृषाली देशमुख, दिव्या परडकर, अभिलाषा कळमकर, नेहा परडकर, सुनीता खापरे, मीनल कळमकर, रुपाली आंबुलकर, अश्विनी यादमार्थे, सोनाली ठाकूर आदींनी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालयात अजितदादांचे स्वागत केले.
उपमुख्यमंत्री अजितदादांच्या ताफ्यांच्या पाठीमागे असलेल्या अँब्युलन्सचा एका वाहनासोबत अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. हा अपघात अकोला शिवनी विमानतळाकडून अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात येत असताना घडला. त्या अपघातानंतर दादांच्या ताफ्यासोबत कुठलीही अँब्युलन्स नव्हती, अशी धक्कादायक माहिती मिळाली आहे. अकोला विमानतळावरून राष्ट्रीय महामार्गावरून येत असताना ताफ्यातील अँब्युलन्सची अजित पवारांच्या ताफ्यातील एका थार गाडीला धडक लागल्यामुळे हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अजित पवार आज सकाळी 9:30 वाजता अकोल्यात दाखल झाले होते. ते अकोला आणि वाशिम जिल्ह्याच्या आढावा बैठकीसाठी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी अकोल्यात आले होते. विमानतळापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दरम्यान हा अपघात झाला असून ही अपघातग्रस्त अँब्युलन्स नंतर ताफ्यातून लगेच वगळत बाहेर काढण्यात आली. अपघात इतका जोरदार होता की रस्त्यावर काचांचा सडा पडला होता. दरम्यान या अपघाताची चौकशी सुरू झाल्याची माहिती मिळाली आहे. आज दुपारी सोसाट्याच्या वाऱ्यासह आलेल्या पावसाने अकोला शहरासह ग्रामीण भागात मोठे नुकसान केले. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले होते. मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात नुकसान झाले असून शासनाने त्वरित मदत करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अकोट तालुक्याला आज गारपिटीने चांगलंच झोडपले. तालुक्यातील शिवपूर, बोर्डी, अकोली जहागीर, पोपटखेडसह अनेक गावांना गारपिटींचा जोरदार तडाखा बसला आहे. गारपिटीसोबतच सोसाट्याचा वारा आणि पाऊस झाल्याने नागरिकांची तारांबळ उडाली होती. फळं आणि भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. 5 दिवसांच्या विश्रांतीनंतर कालपासून अकोला जिल्ह्यातील अनेक भागात पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्याने हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी झाडे पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. गुरुवारी दुपारीनंतर जिल्ह्यातील काही भागात पाऊस झाला, परंतु अकोट तालुक्याला पाऊस गारपिटीचा फटका बसला. त्यामुळे बागायतदार शेतकऱ्यांना झळ पोहोचली. अचानक झालेल्या पावसामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली. तेल्हारा तालुक्यातील घोडेगाव येथे गुरुवारी आलेल्या वादळामुळे काही लोकांच्या घरावरील टीन उडाले. अकोला शहरात देखील वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले होते. दुपारी वाऱ्याचा वेग अतिशय तुफान होता. त्याचबरोबर आलेल्या पावसाने मात्र सर्वांचे चांगलेच हाल केले. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अकोल्यात आगमन झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे त्यांचे अकोल्यात जंगी स्वागत करण्यात आले. सामान्य जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचा आदेश उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विषयांची मीटिंग आज अजितदादांनी घेतली. आज सकाळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांचे अकोला विमानतळावर आगमन झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांचे विमानतळावर महानगर अध्यक्ष विजय देशमुख यांनी अतिशय उत्साही वातावरणात स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस संजय खोडके यांची उपस्थिती होती. महानगर राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी विमानतळावर होते. महायुतीचे अनेक नेते व पदाधिकारी अजितदादांच्या स्वागतासाठी आले होते. भाजप आमदार वसंत खंडेलवाल, आमदार रणधीर सावरकर, विजय अग्रवाल आदींची उपस्थिती विमानतळावर होती. अजितदादांनी विमानतळावर स्वागत स्वीकारल्याबरोबर लगेच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाऱ्यांची मीटिंग उपमुख्यमंत्री अजितदादांनी आज घेतली. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात झालेल्या अधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये आज उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी कामचुकार अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केल्याची माहिती आहे. शासकीय मीटिंग अतिशय वादळी ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली. जिल्हा नियोजन सभागृहातील देखभाल दुरुस्तीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष अजितदादांनी आज अधोरेखित केले. मीटिंगपूर्वीच बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची कानउघडणी अजितदादांनी केल्याची माहिती आहे. त्यानंतर झालेल्या विविध विभाग प्रमुखांच्या बैठकीत अजितदादांनी कामचुकार अधिकाऱ्यांना चांगलेच खडसावल्याची माहिती आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याची माहिती प्राप्त झाली आहे. विविध विभागांच्या आढावा बैठकीसाठी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात खासदार, आमदार व वरिष्ठ अधिकारी आज उपस्थित होते. विविध प्रश्नांचा अजितदादांचा दांडगा अनुभव आहे. अधिकाऱ्यांची उडवाउडवीचे उत्तरे पाहता दादांनी अधिकाऱ्यांना चांगलेच झापल्याची माहिती प्राप्त झाली. शासकीय योजना राबविताना सामान्य जनतेला कुठला त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे असा दमच अजितदादांनी दिल्याची माहिती आहे. लोकांच्या हिताच्या योजना अडवू नका असा इशारा दादांनी दिल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आज सकाळी शिवनी विमानतळावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आगमन झाले. या आगमन प्रसंगी राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी अजितदादांचे पुस्तक आणत, बुके आणत स्वागत केले. पण आमदार अमोल मिटकरी यांनी अजितदादांचे स्वागत करण्याची तसदी देखील घेतली नाही. प्रदेशाध्यक्षांनी कान उघडणी केल्यानंतर मिटकरी बॅकफूटवर गेले काय असा प्रश्न उपस्थित होत आहे.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र करण्याची घाई झालेल्या अमोल मिटकरी यांच्या अनेक वक्तव्यानंतर प्रदेश पातळीवर त्यांची कानउघडणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज सकाळी अकोल्यात आगमन झाले. या आगमन प्रसंगी अजितदादांचे कोणी फूल देत स्वागत केले, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पुस्तक देत स्वागत केले, तर राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीच्या नेत्यांनी पुष्पगुच्छ देत स्वागत केले. पण अजितदादांच्या आगमन प्रसंगी विमानतळावर पुढच्या रांगेत आमदार मिटकरी नव्हते, ते सर्व नेत्यांच्या मागच्या रांगेत उभे होते. त्यांच्या जवळ अजितदादांच्या स्वागतासाठी बुके, फूल किंवा पुस्तक देखील नसल्याचे आश्चर्य अनेकांना वाटले. अजितदादांच्या स्वागताच्या वेळी आमदार मिटकरी बॅकफूटवर का गेले असा प्रश्न उपस्थित होत असून ते आता यापुढे बॅकफूटवरच राहतील काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. इतर घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह महत्त्वाच्या मागण्यासाठी उपोषण सुरू केले आहे. शासनाने त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी यासाठी प्रहार दिव्यांग आघाडीचे कार्यकर्ते सज्ज होते, परंतु पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना द्या, शेतकरी कर्जमाफी करा यासह 15 मागण्यासाठी बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यात उपोषण सुरू केले होते. परंतु मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अकोला येथे येऊन गेले. त्यांनी आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करीत निषेध केला. गुरुवारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अकोला येथे होते. त्यांच्यासमोर निदर्शने करण्याची कार्यकर्त्यांची तयारी होती, परंतु पोलिसांनी ती हाणून पाडली. कारंजा शहरातून ट्रकमध्ये 17 टन सोयाबीन पोते चोरी करून फरार झालेल्या एकाला वाशिम एलसीबीने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरी केलेल्या सोयाबीनसह चोरीत वापरलेला ट्रक असा 20,48,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिवाजी राठोड, राहणार लोहा, जिल्हा नांदेड असे आरोपींचे नाव आहे. कारंजा येथील व्यापारी ललित चांडक यांनी 4 जून रोजी कारंजा शहर पोलिसात फिर्याद दिली की शेलू बाजार येथून एका ट्रकमध्ये 17 टन 720 किलो सोयाबीन भरून सोलापूर येथे पाठवण्यासाठी भरले होते. तसेच त्या ट्रकमध्ये आणखी सोयाबीन माल भरण्यासाठी त्या ट्रक ड्रायव्हरला दुसऱ्या ठिकाणी बोलावले होते. मात्र संबंधित ड्रायव्हरवर त्या ठिकाणी न येता ट्रकसह सोयाबीन माल चोरी करून फरार झाला होता.
या प्रकरणी कारंजा शहर पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करून वाशिम एलसीबीकडे तपास देण्यात आला आहे. एलसीबी पथकाने तपास चक्रे वेगाने फिरवत संबंधित आरोपीला लातूरमधून अटक केली. तसेच त्याने चोरी केलेला 17 टन 720 किलो सोयाबीन माल आणि चोरीसाठी वापरलेला एक ट्रक असा 20,48,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपी आणि मुद्देमाल कारंजा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले आणि एलसीबीच्या पथकाने केली. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शेतकरी कर्जमाफीबद्दल अजितदादांचे सूचक वक्तव्य. योग्य वेळी शेतकरी कर्जमाफी करण्याचे केले सुतोवाच. जिल्ह्यासाठी पाठविलेला निधी अखर्चित राहणे चिंतेचे. परत गेलेल्या निधीवरून अजितदादांनी अधिकाऱ्यांना खडसावले. अकोला राष्ट्रवादी मय झाल्याची पोस्ट व्हायरल. अजितदादांनी सोशल मीडियावर टाकले महानगरचे फोटो. दादांच्या ताफ्यातील गाडींचा अँब्युलन्स सोबत अपघात. अपघातानंतर ती अँब्युलन्स ठेवल्या गेली लपून. वादळी वाऱ्यासह पावसाच्या आगमनाने जनजीवन विस्कळीत. शहराबरोबर ग्रामीण भागात झाले मोठे नुकसान. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2.25 lakh दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.